शनिवारी सकाळी सोलापूरमधून एक बातमी आली, सोलापुरात एसीचा स्फोट होऊन महिलेचा मृत्यू झाल्याची. गुरुवारी चौदा ऑगस्टला सोलापूरमध्ये एका घरात एसीचा स्फोट झाला, त्यामुळे घरात आग लागली, त्यामध्ये चाळीस वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता एसीचा स्फोट होऊन मृत्यू झाल्याची ही काही पहिलीच घटना नाही. याआधीही जूनमध्ये दिल्लीतल्या गाझियाबादमधील हॉटेलमध्ये एसी कॉम्प्रेसरच्या स्फोटामध्ये पस्तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला होता. उन्हाळ्यामध्ये बाहेरचं तापमान वाढतं तसं एसीचं तापमान कमी होतं, परिणामी उन्हाळ्यामध्ये अशा एसी कॉम्प्रेसरमध्ये स्फोट होण्याच्या घटनांचं प्रमाणही वाढतं. अशीच एक घटना तेरा जूनला मुंबईच्या माहीम भागातही घडली. त्यातही एकाचा जीव गेला होता आणि सात जण गंभीर जखमी झाले होते. मागच्या वर्षीही मे महिन्यामध्ये दर दोन दिवसाला एसीमुळे बिल्डिंगमध्ये आग लागली, एसीच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाला अशा बातम्या येत होत्या. याच दरम्यान मुंबईतल्या बोरिवली वेस्ट भागामध्ये एका बिल्डिंगमध्ये एसीमुळे मोठ्या प्रमाणावरती आगीचा भडका उडाल्याची ही घटना घडली होती. दिल्लीच्या कृष्णानगर भागातही एसी कॉम्प्रेसरचा स्फोट झाल्याने एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. आताही सोलापूरमध्ये एसीचा स्फोट होऊन महिलेचा मृत्यू झालाय. त्यामुळे साहजिकच एक प्रश्न पडतो की एसी कॉम्प्रेसरचा स्फोट नेमका का होतो, उन्हाळ्यामध्ये अशा घटनांचं प्रमाण जास्त का वाढतं आणि याबाबत काय काळजी घेतली पाहिजे, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी सोलापूरमध्ये काय घडलं ते बघूया. Pallavi Praveen Sagam सोलापूरमधल्या जुन्या विडी घरकुल परिसरातल्या गाडगीनगरमध्ये राहतात. चाळीस वर्षीय पल्लवी गुरुवारी चौदा ऑगस्टला त्यांच्या घरात बसल्या होत्या. त्याचवेळी अचानक त्यांच्या घरामध्ये असलेल्या एसीचा मोठा स्फोट झाला. त्यानंतर घरात शॉर्ट सर्किट झालं, घरातली सगळी इलेक्ट्रॉनिक उपकरणं जळायला लागली. त्यामुळं घरात मोठ्या प्रमाणावरती आग लागली. ही आग इतकी भयंकर होती की पल्लवी यांना घरातून बाहेर पडण्याची सुद्धा संधी मिळाली नाही. घरातून आगीच्या ज्वाळा बाहेर पडत असल्याचं दिसताच शेजाऱ्यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. अग्निशमन दलाला बोलावण्यात आलं. बराच वेळ प्रयत्न करून घरात लागलेली आग विझवण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आलं. त्यानंतर घरात गेल्यावरती होरपळलेल्या अवस्थेमध्ये पल्लवी यांचा मृतदेह अग्निशमन दलाच्या जवानांना मिळाला. पोलिसांकडेही या घटनेची नोंद करण्यात आली आहे. पोलीस याबाबत आणखी तपास करतायत. पण एसीच्या स्फोटामुळे घडलेल्या दुर्दैवी घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. यानंतरची दुसरी घटना माहीमची. तेरा जून, वेळ संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटं. माहीम दर्गा रोडवरच्या रेबेल फूड प्रायव्हेट लिमिटेडच्या क्लाउड किचनमध्ये आग लागली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एसी कॉम्प्रेसरच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना कॉम्प्रेसरच्या स्फोटामुळे ही आग लागली होती. क्लाउड किचनच्या खालच्या मजल्यावरती हे काम सुरू होतं. क्लाउड किचनमध्ये बरेच लोक काम करत होते. हा कॉम्प्रेसरचा स्फोट इतका प्रचंड होता की यामुळे या बिल्डिंगच्या आसपासच्या परिसरही हादरल्याचं प्रत्यक्षदर्शींनी त्यावेळी सांगितलं होतं. या स्फोटामध्ये नूर आलम शेख या अडतीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला होता, तर सात जण जखमी झाले होते. या घटनेची माहीम पोलिसांनी एफ आय आरही दाखल करून घेतली होती. त्यानंतर एसी सर्व्हिस देणाऱ्या क्रिस्टल एअरकॉनचा मालक अशोक नाईकला अटक करून त्याची चौकशीही पोलिसांनी केली होती.
या घटनेबाबत समोर आलेल्या माहितीनुसार या क्लाउड किचनमधला एसी चार ते पाच दिवसांपासून काम करत नव्हता. त्यामुळं मॅनेजरने एसी सर्व्हिस बुक केली होती. अशोक नाईकच्या कंपनीकडेच आठ महिन्यापासून या क्लाउड किचनच्या एसी सर्व्हिसचं कॉन्ट्रॅक्ट होतं. त्यानुसार बारा जूनला नाईकने क्लाउड किचनमधील एसीच्या बाहेरच्या युनिटमध्ये गॅस गळती होत असल्याचं सांगितलं. दुरुस्तीसाठी तेरा जूनला नाईक चार मेकॅनिक घेऊन गेला. त्यांच्यासोबत तीन नायट्रोजन सिलेंडर आणि एक ऑक्सिजन सिलेंडर होता. अशोक नाईकने या मेकॅनिक्सना एसीच्या कॉम्प्रेसरमध्ये गॅस भरायला सांगितलं आणि तो बाहेर निघून गेला. मात्र ते मेकॅनिक फारसे अनुभवी नसल्यामुळे ते दुरुस्तीचं काम चालू असताना कॉम्प्रेसरचा स्फोट झाला आणि माहीमची ही दुर्घटना घडली. पण एसी कॉम्प्रेसरमध्ये स्फोट होण्याचं प्रमाण आजकाल वाढत असल्यामुळं यामागचं कारण नेमकं काय हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. कंडेन्सर युनिट म्हणजेच बाहेरच्या बाजूला जे एसीचं युनिट असतं त्यामध्ये कॉम्प्रेसर असतो. त्या कॉम्प्रेसरमध्ये रेफ्रिजरंट असतं जे एसीची हवा थंड करण्यासाठी गरजेचं असतं. जेव्हा आपण एसीचं तापमान कमी करतो तेव्हा कॉम्प्रेसर रेफ्रिजरंटला कॉम्प्रेस करतो, ज्यामुळे त्यातलं प्रेशर आणि तापमान वाढतं. तर जेव्हा कूलिंग पूर्ण होतं तेव्हा या उलट प्रोसेस होते. उष्णता कमी जास्त करण्याव्यतिरिक्त बाष्पीभवनाच्या माध्यमातून देखील कूलिंग करण्याचं काम कॉम्प्रेसर करतं. थोडक्यात कॉम्प्रेसरला हार्ट ऑफ एसी असं म्हटलं जातं. पण मग कॉम्प्रेसरमध्ये स्फोट का होतो किंवा एसीमध्ये आग का लागते? तर एसीच्या आतल्या युनिटमध्ये लो प्रेशर असतं आणि बाहेरच्या युनिटमध्ये हाय प्रेशर असतं. या युनिटमधलं प्रेशर आधी जास्त असतं, ज्यात जर बाहेरच्या जास्त तापमानामुळे अजून दबाव वाढला तर त्यामुळे कॉम्प्रेसरचा स्फोट होऊ शकतो. अनेक कॉम्प्रेसरचा स्फोट होण्याच्या घटना या सहसा हॉटेलमध्ये घडल्याचं निदर्शनास येतं किंवा मुंबईसारख्या लहान लहान भागात जवळजवळ घरं असतात, जवळ दुकानं असतात, ज्यामुळे कॉम्प्रेसरवरचा दबाव किचनमधून बाहेर पडणाऱ्या उष्णतेमुळे वाढतो आणि स्फोट होतो. तसंच बऱ्याच वेळा घरातल्या एसीची सर्व्हिसिंग वेळेवरती केलेली नसते, त्यामुळे सुद्धा घरात अगदी थंडी किंवा पावसाळ्यातही एसीचा स्फोट झाल्याच्या घटना घडत असतात. यासोबतच कॉम्प्रेसर ब्लास्टच्या अनेक घटना या दुरुस्तीचं काम करणाऱ्या कामगारांसोबत घडत असल्याचं दिसून आलंय. पण ते का होतं? तर जेव्हा एसीची दुरुस्ती केली जात असते तेव्हा एसीचा गॅस बाहेर टाकणाऱ्या किंवा सक्शन करणाऱ्या वॉल्स बंद केल्या जातात. त्यामुळे एसीमध्ये आधीच मोठ्या प्रमाणावरती दबाव निर्माण झालेला असतो. अशात काम करणाऱ्या कामगाराने त्याकडे लक्ष दिलं नाही आणि हा वॉल उघडून आधी एसीमधला दबाव कमी केला नाही तर स्फोट होऊ शकतो. तसंच कॉम्प्रेसरमध्ये जो गॅस म्हणजे रेफ्रिजरंट आधी भरलेला असतो त्याच क्वालिटीचा गॅस जर कॉम्प्रेसरमध्ये भरला गेला नाही तर या फरकामुळे सुद्धा गॅस भरतानाच बऱ्याच वेळा स्फोट होऊ शकतो. एसी कॉम्प्रेसरमध्ये स्फोट होण्याची आणखीही काही कारणं आहेत. बऱ्याच वेळा हलक्या आणि खराब वायरिंगमुळे शॉर्ट सर्किट होऊन कॉम्प्रेसरमध्ये आग लागते. तसंच कॉम्प्रेसरच्या बाजूचं इलेक्ट्रॉनिक साहित्यही जर हलक्या क्वालिटीचं बसवलं तर ते सुद्धा लवकर तापतं.
ज्यामुळे लवकर आग लागते. कॉम्प्रेसरचा स्फोट होण्याच्या जास्त घटना उन्हाळ्यामध्ये घडतात, कारण जास्त कूलिंग करण्यासाठी कॉम्प्रेसरवरती ताणही मोठ्या प्रमाणावरती असतो. उन्हाळ्यामध्ये एसी खूप वेळ चालू राहतो, त्यामुळे कॉम्प्रेसरमधलं तापमान आणि प्रेशर मोठ्या प्रमाणावरती वाढतं, ज्यामुळे स्फोट होण्याची शक्यताही वाढते. एसीचा कंडेन्सर कॉईल हा भाग एसीमध्ये तयार होणारी उष्णता बाहेर फेकण्याचं काम करतो, पण त्या कॉईलमध्येही धूळ साचते. ती साफ केली नाही तर यामुळे उष्णता बाहेर फेकली जात नाही. ही उष्णता कंडेन्सर युनिटमध्येच अडकून राहिल्यामुळे एसीच्या बाहेरच्या युनिटचं तापमान वाढतं. हे तापमान आणि कॉम्प्रेसरचं प्रेशर या सगळ्यामुळे स्फोट होण्याची परिस्थिती निर्माण होते. आता शहरांमध्ये वीज पुरवठ्यावरती लोड येणं ही बाब काही नवीन नाही. आता वीज पुरवठ्यावरती लोड येत असेल तर त्यामुळे व्होल्टेज कमी जास्त होत असतं. अशात जर एसीला स्टॅबिलायझर बसवलेलं नसेल तर त्यामुळे देखील कॉम्प्रेसरचा स्फोट होऊ शकतो. जेव्हा एसी कूलिंग करत नसतो तेव्हा बरेच जण त्याची दुरुस्ती न करताच एसी चालवत असतात. तसंच लवकर कूलिंग करण्यासाठी टर्बो मोडवरती एसी चालवला जातो, त्यामुळे एसीवरती लोड येतो आणि हीच पुढे स्फोटाची कारणं ठरतात. मग आता एसीच्या कॉम्प्रेसरचा स्फोट होऊ नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे? तर महत्त्वाचं म्हणजे वेळोवेळी एसीची सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे. उन्हाळा चालू होण्याच्या आधी आणि सुरू असताना दोन वेळा एसी सर्व्हिस केली पाहिजे असं सांगण्यात येतं. एसीवरती लोड येऊ नये यासाठी जास्त वेळ खूप कमी तापमानावरती एसी चालू नये असा सल्लाही दिला जातो. तसंच अलीकडे सरकारसुद्धा पर्यावरणाच्या आणि वीज पुरवठ्यावरती येणारा लोड कमी करण्यासाठीही एसीचं तापमान वीस डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी करता येणार नाही असा नियम आणत असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे एसीचा स्फोट होण्याच्या घटना कमी होऊ शकतात असं बोललं जातंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.